आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत, बुद्धीचा खेळ. तर याच्यामध्ये आता हे जे समीकरण दिलेलं आहे 11 + 11 बरोबर 60, तर यातली एक कुठलीही एक काडी उचलायची, यातला अंक बदलायचा किंवा चिन्ह बदलायचं आणि हे इक्वेशन, हे जे समीकरण आहे ते बरोबर करून दाखवायचं. चला, सर्वात पहिलं कोण ट्राय करतंय? चला, गीता ट्राय करते सर्वात अगोदर. चल गीता, तिथूनच कर, तिथूनच कर, पलीकडूनच. आता बघ किती झालं, 11 वजा 11 80 झालं. नाही ना बरोबर आलं समीकरण. चला बघ, ती पूर्वीसारखं ठेवा अगोदर. हां, आणि तू आता नवीन पद्धतीनं सोडव. तुम्ही चिन्ह बदलू शकता, अंक बदलू शकता, परंतु हे समीकरण बरोबर आलं पाहिजे. नाही, ते 80 पण कंप्लीट झालं नाही. चला ठीक आहे. चला अंकिता, तो ट्राय कर. मागे
हे असं नव्हतं. हां, ठीक आहे.
मागे ओळीमध्ये थांबा, ओळीनं सोडवायचं एकेकाने. ओळीमध्ये थांबा सगळेजण. हां हां, 80 झालं ना बघ. 11 वजा 11 80 होतंय का? बरोबर आहे का ते? नाही आहे, पूर्वीसारखं ठेव. किती झालं ते बघ, 11 वजा 11 68 झालं, चुकलं ना ते. हां चला, शशिकांत बघतो आता. नाही की रे, चुकलं की. 11 अधिक 11 डबल 0 झाले, चुकलं आहे की नाही? हां चला, आता बाबूराव सोडवतोय. किती झालं बघ, 11 वजा 11 80 होतंय का? नाही होत. 11 वजा 11 किती होतं रे? 0 आहे की नाही? हां चला, आता सोहम ट्राय करतोय.
हां, किती झाले बघ. 11 अधिक 11 0 0. बरोबर झालं का हे? हां, परत ठेव मग जसं होतं तसं. चला, कोण ट्राय करते? आता आरुषी. चला, आरुषीला ट्राय करू द्या. नाही, बरोबरचं चिन्ह आहे ते, त्याला नाहीच हलवता येत आपल्याला. हां, चला, कोण राहिले आणखी ट्राय करायचं? अनुष्काचं झालंय का? भक्ती? हां, अजान चल. चला, आता अनुष्का ट्राय करते.
71 वजा 11 बरोबर 60.
हां, बरोबर आलं. टाळ्या वाजवा आता.